Satyamev Jayate news.com.
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या IT sale प्रमुखाच्या घरावर ईडीने टाकलेल्या छाप्यानंतर संपूर्ण राज्याचे राजकारण स्फोटक वळणावर पोहोचले आहे. तृणमूल काँग्रेसने दिल्लीपासून कोलकात्यापर्यंत सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक संघर्ष पुकारला आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी स्वतः रस्त्यावर उतरून मोर्चाचे नेतृत्व केले. त्यांनी ईडी विरोधात दोन एफआयआर दाखल करून तपास यंत्रणाच्या कारवाईंनाच आव्हान दिले आहे. मोर्चा दरम्यान ममता बॅनर्जी यांनी केंद्र सरकारवर तोफा डागताना शब्दाचा कोणताही मुलाहिजा बाळगला नाही. कोळसा घोटाळ्याचा काळा पैसा थेट दिल्लीतील वरिष्ठ भाजप नेत्यांपर्यंत पोहोचतो. माझ्याकडे याचे ठोस पुरावे आहेत. गरज पडली तर ते जनतेसमोर मांडून सगळ्यांची नावे उघडी पाडीन, असा थेट इशारा त्यांनी दिला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात पेनड्राईव्ह असल्याचा दावा करत त्यांनी राजकीय संघर्ष अधिकच पेटवलं. गेल्या 7 वर्षात सातव्यांदा ममता बॅनर्जी यांच्या निकटवर्तीयांवर ईडी सीबीआयची धडक कारवाई सुरू असल्याचा आरोप करत त्यांनी त्याला राजकीय सुडाची मोहीम ठरवले. मी स्वतः छाप्याच्या ठिकाणी गेले, कोणतेही गैरकृत्य आढळले नाही. मात्र तपासाच्या नावाखाली पक्षाचा डेटा, रणनीती आणि गोपनीय माहिती लुटण्याचा प्रयत्न झाला, असा गंभीर आरोप त्यांनी केला. निवडणूक प्रक्रियेवरही ममता बॅनर्जी यांनी थेट बोट ठेवले. निवडणूक आयोगातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने पूर्वी अमित शहा यांच्या सहकार विभागात सचिव म्हणून काम केले होते. हा वैयक्तिक आरोप नाही, पण भाजपने हरियाणा आणि बिहारमध्ये ज्या पद्धतीने सत्ता मिळवली, तोच डाव आता बंगालमध्ये खेळला जात आहे, असा स्पष्ट आरोप त्यांनी केला. एसआयआरच्या नावाखाली सामान्य बंगाली जनतेला लक्ष्य केलं जात असल्याचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी संताप व्यक्त केला. वृद्ध, गर्भवती महिलांना चौकशीसाठी फरफटले जाते. बंगाली भाषिकांना बांगलादेश ठरवले जाते. भाजप रोहिंग्यांचा मुद्दा उकरून काढते, मग आसाममध्ये रोहिंग्या असतील तर तिथे एसआयआर का नाही, असा जळजळीत सवाल त्यांनी केला.